जयसिंगपुरात गुन्हेगारासह सहा मोटरसायकली हस्तगत, गुन्हे शोध पथकाची कारवाई. एक लाख ऐंशी हजाराच्या मोटरसायकली मिळाल्या. जयसिंगपूर, सांगली जिल्हा आणि कर्नाटकातून चोरल्या होत्या मोटरसायकली. जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने चोरीस गेलेल्या सहा मोटरसायकली संशयित आरोपीसह मिळवण्यात यश मिळवलं. सागर मंजुनाथ कौलगे, वय वर्ष बावीस, राहणार गणेश कॉलनी, जयसिंगपूर असं संशयित आरोपीचं नाव असून जयसिंगपूरसह सांगली जिल्हा आणि कर्नाटक राज्यातील जवळपास सहा मोटरसायकली चोरल्या होत्या. संशयित आरोपी कौलगे यांनी एक लाख ऐंशी हजार रुपयांच्या एकूण सहा मोटरसायकली चोरल्या असल्याबाबत गोपनीय माहितीदाराकडून माहिती मिळाली होती. यानुसार गुन्हे शोध पथकाने सापळा रचला होता. संशयित आरोपी हा चोरीतील ज्युपिटर मोपेड येथील रेल्वे स्टेशन पार्किंगमध्ये लावून कोल्हापूर येथे दर्शनासाठी गेला होता. गुन्हे शोध पथकाने रेल्वे स्टेशनवर सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देत एकूण एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या सहा मोटरसायकली पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. सदर कारवाई पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला, वैभव सूर्यवंशी, बाळासाहेब गुप्ते कोळी, जावेद पठाण, होमगार्ड अमोल कांबळे व विनय साळुंखे यांनी केली आहे. A B twenty four news Marathi bureau report, Jaysingpur.